आळे येथे आयोजित केलेल्या सभेमध्ये पंकजाताई मुंढे यांनी उपस्थितांना काही प्रश्न विचारले, काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र या सगळ्याच माहितीमध्ये पंकजाताई यांना होकारार्थी उत्तरं मिळाल्यामुळे पंकजाताई मुंढे यांनी जुन्नरचे गट विकास अधिकारी यांना तात्काळ आदेश दिले. ते आदेश नेमके काय दिलेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Aale.
का कोणत्या देशातल्या प्रधानमंत्र्याला सत्तर वर्षात वाटलं नाही की आपण स्वच्छ केला पाहिजे आपला देश? मी एक प्रश्न माझ्या सभेला विचारला. काल माझी फार मोठी सभा झाली लातूरमध्ये, दीड लाख लोक त्याला होते जवळपास, आणि त्या सगळ्या लोकांना मी एकच प्रश्न विचारला. तुम्हालाही विचारते, बघू तुमचं तर आता सधन भाग आहे, वेगळे उत्तर मिळू शकतात, पण मला एका प्रश्नाचं प्रामाणिक उत्तर द्या. दोन हजार चौदामध्ये तुमच्यापैकी किती लोकांचे बँकमध्ये अकाउंट होते? तुम्ही म्हणजे सधन शेत लोकांकडे शौचालय होते. तुमचं गाव हागणदारी मुक्त ऑलरेडी. तुमच्या गावामध्ये शौचालय सगळ्यांकडे होते. महाराष्ट्रामध्ये फक्त तेरा टक्के लोकांकडे शौचालय होते, तेरा टक्के. तुमच्याकडे गॅस किती लोकांकडे होता? आता काही लोकांना गेल्या तीन वर्षात गॅस मिळाला अशा तुमच्या गावामध्ये लाभार्थी आहेत का? हा, आता मी उद्या तुमच्या गावाची लिस्ट पाठवते. व्हिडिओ तुम्ही मला या गावामध्ये किती शौचालय बांधले दोन हजार पंधरा सोळा सतरामध्ये यादी द्या, म्हणजे खरं खोटं मी उद्याच पाठवून देते तुम्हाला. आत्ताच यादी द्या. उज्ज्वलाचे किती लाभार्थी आहेत याची मला यादी द्या, आणि जनधन योजनेमधनं किती बँक अकाउंट या गावामधनं नवीन झाले, या तीन गोष्टींची यादी मला उद्या द्या. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये फक्त माझ्या बीड जिल्ह्यामध्ये जेव्हा मी चार्ज घेतला तेरा टक्के देशामधल्या लोकांकडे शौचालय होते. म्हणजे बाकीचे लोक जे हे आहेत ते काय करत होते? आरोग्य नव्हतं, पोषण नव्हतं, काहीच नव्हतं. आता कुठेतरी सगळ्या राज्यामध्ये शौचालय बांधण्याची मोठी योजना आम्ही केली. सगळ्या गावागावामध्ये शौचालय दिले, सगळ्या गावामध्ये स्वच्छता अभियान राबवलं आणि गावामध्ये एक स्वच्छतेचं वातावरण झालं. आमच्याकडे तरी मराठवाड्यामध्ये पाणी नसल्यामुळे आमच्याकडे गावामध्ये शौचालयच नसायचे. मी जेव्हा नवीन प्रचाराला जायचे दोन हजार चारमध्ये, दोन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये, तर गावामध्ये शिरणं मुश्किल व्हायचं, कारण गाव म्हणून जणू पांदणच आहे, दोन्ही बाजूला सगळं घाण असायची. आता आमच्याकडे कुठेही एखादा टक्का कधी पाणी कमी आहे किंवा लहान लेकरांनी खराब केलं, पण आमच्याकडे सगळीकडे स्वच्छ झाले. शंभर टक्के तालुका हागणदारी मुक्त झाला.